उत्तर गोवा लोकसभेची उमेदवारी खलभ बाईंक काल डिक्लेअर झाली आणि आज त्यांच्या प्रचारच्या सुरुवातीक तेंच आम्ही मांद्रे मतदारसंघांसून म्हणजे गोयचं एक नंबर मतदारसंघ सुरू मांद्रे मतदारसंघातून आज ह्या प्रचाराच्या सुरुवातीक आमचे उमेदवार हल्लभ भाई काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष अमित पाटकर घाटे हंगासल्ले आमचे सिनियर मोस्ट बाबी बागकर अन्य सगळे आमचे आपा आपाचे ॲडव्होकेट प्रशाद शहापूरकर वेगवेगळ्या पक्षांचे हंगासर जमलेले कार्यकर्ते कार्यकर्ते पदाधिकारी खऱ्या अर्थान आज प्रचाराक सुरवात जाता दीस जरी कमी असल्या जाल्यार म्हाका दिसता आमकां पल्लो पार करपाक ज्या प्रमाणे सकयल्या स्तराचेर जनते भितर जो एक प्रचंड सरकारा सरकाराबद्दल जो एक अँटी जी आहा त्याचा फायदा घेतले जे आम्ही प्लॅनिंग आणि घेवन घेऊन आमच्या स्ट्रॅटजी वचपाक जाय चड वेळ घेना कारण आजची सुरुवात असा अन्य पावपाक जाय प्रचाराची सुरवात झाल्या म्हाका विश्वास असा ज्या पद्दतीन आज हांगासर शॉर्टेच्या नोटीसीचे जे लोक हांगासर जमले आणि जी एक ऊर्जा निर्माण झाल्या हेतूनसून उरलेले जे दीस सत्तावीस अठ्ठावीस दीस जे मेळटात तेथून आमी पूर्ण उत्तर गो पिजून काढतले आणि खलब भाईंचा विजय हो निश्चिंत करून हेच्या बद्दल तू लक्षात लोकसभा निवडणुकी खातीर काल आदरणीय भाई खलपाची निवड किंवां तांकां तिकीट मेळ्ळा ही खबर सगळ्यात पातळतच आम्ही सगळे जाण कामां लागले इंडिया अलायन्स या बॅनरा सकल निवडणूक ही या सडी या फावटीची लढली गेली होता तातून सगळे काँग्रेस पक्ष असा गोवा फॉरवर्ड असा आम आदमी पार्टी आज आम्ही सगळे एक जाऊन आदरणीय भाई खलपको दिवपा खातीर फुडें सरल्यात मांद्रे मतदारसंघातल्या भाईक चढात चड चड़ मतां मिळची कारण भाईचो संपर्क आणि राजकारणा व्यतिरिक्त भाई प्रत्येकाच्या घरांत तांका वळगतात ता। आणि आज खातीर योग्य उमेदवार असे जर जर आम्ही कोणी म्हणत जर भाई कलप हे योग्य उमेदवार असतात हे आम्हाला आणि मुद्दाम सांगची गरज ना एकोणीशे अठ्ठ्याण्णव ह्या लोकसभेच्या वेळात भाई कलपांचा विजय झाला त्यांना आम्ही विद्यार्थी असले आज भाईच्या कार्याक आम्ही सपोर्ट करता आधार दिता आणि सगळी तरुण मंडळी जरी दीस कमी आमच्या दिपून दीपक कलंगुटकर सरांनी सांगले तरी प्रत्येक जण भाई कलपा प्रचाराक फुडे वचचे पण आम्ही तळागळात हो वचून कन्विन्स कन्व्हिन्स कर प्रयत्न करतले आणि ह्या आमच्या देशांची लोकशाही राखपा खातिर ही लोकसभा निवडणूक खूप गरजेची असा आणि ही लोकशाही राखुच्या खातिर आम्ही सगळेजण तळमळीन ववरतले आणि भाईक आधार करून त्यांना विजय प्राप्त करून दिवप प्रयत्न करतले लोकसभेची तिकीट जाहीर करून सगळ्यांनी एक वेगळे प्रोत्साहन दिल्ले असा जेणेकरून ही उमेद घेऊन पेडण्या तालुक्यांसून भरघोस मतां फुडे धाडटले असे सगळे जनतेच्या वतीन हा अपेक्षा करता आणि मला खात्री असा त्यांची धडाडी त्यांचे टॅलंट त्यांचे एज्युकेशन हे देशाक बरे उपयोगाक पडतले हे प्रत्येकान जाण दोवरची आणि हे जाणेरूच त्यांना भरघोस मतां येतली नाही बी जे पी कसलेच हेल्प केले ना येल्ले दिसा आमचे अन्याय केले आणि लोकां गोयच्या लोकांना सगळ्यांच्या जनतेक खबर असा आता त्याका लागून आम्ही कितें पयलीं पहिलीपासून आम्ही काँग्रेसीक आसले पण आता कितें आसा पळय आमचो भाई आमचो आम भाई आमचे आमगे घराणे भाई वांगडा वावरतले आमचे एम जी वख्तार सगळे आमचे कोले घरा लागून आम्ही आता बाईक तिकीट दिल्या म्हणून आम्ही आता सगळे उमेदिन सगळे मानलेचे लोक लो उमेदि आणि एकच रिक्वेस्ट एक आहे अख्ख्या गोयकारांकडे की ते हे श्रीपाद भाऊन किरे केला बी जे पी सरकारान लोकांक लागून किती केलं टॅक्सीकारांक घातले रस्त्यार मायनीकारांक घातले रस्त्यार आणि बाबडे ते डेलिजी कोण कामांक घातले कोण आम्ही स्ट्रॅक करू न असे झाले आ टॅक्सीकरांचे लाठी चार्ज केले लागून पोटाला टॅक्सीकार झगडटा आम्ही कोणाक लुटीना काय लुटी टॅक्सीकार हे आम्ही गोयकार अख्खे पण डोंगर कापले तेंका ना पार्टी वाचता आता कोड ऑफ कंडक्ट लागला कोणाक हो ला कोड ऑफ कंडक्ट बारीक लोकांक सपोज राती पार्टी वाचता किरे चाललं हे गोयकारांना उलो मारता हा चढ उलो मारता हे बी जे पी लोकांक लागून किरे केला आणि किरे बरं केला पुढे किरे बरं करतले त्या लागून आम्ही सगळे लोकांनी चिंतून आम्ही भाईक हाडपाचे नॉर्थान आणि सगळी कामं करून आणि टॅक्सीकार आमचे सगळ्यात मेन प्रॉब्लेम म्हणजे आमचे भाव टॅक्सीकार सगळ्यात त्रासात आहात सगळ्यात पहिले फाऊट पहिली येई कोण सोमते पहिले टॅक्सीचे प्रॉब्लेम सॉल्व करतले कित्याक सगळे बाबा एका टॅक्सीचे पाच पाच फॅमिली पोसता लागून सगळ्यांचे टॅक्सीकारांचे प्रॉब्लेम पहिली बाई सॉल्व करतलो देवी भगवती सप्तेश्वर आज ह्या मंदिराकडे हा सगळे जमलेले असतात आणि आज आमचे उमेदवार श्री रमाकांत भाई कलप आज सर उपस्थित असतात तसेच आमचे गोय प्रदेश काँग्रेस समितीचे अध्यक्ष सर अमित पाडकर त्याचप्रमाणे आमचे पी सी सीचे ऑफिस बॅर श्री बाबी बागकर आमचे गोवा फॉरवर्डचे मित्र बाब दीपक कलंगुडकर तसेच आमचे आम आदमीचे दर सर प्रसाद शहापूरकर तसेच आमचे फ्रांसिस डिसोझा सिनियर मोस्ट काँग्रेस कार्यकर्ते आणि इतर आमचे सगळे काँग्रेसमॅन तसेच आमचे इंडिया ॲलायन्सचे सगळे कार्यकर्ते असे मिळून आज आम्ही हंगासर सगळे जमलेले असतात आज देवी भगवतीक सप्तेश्वराक नारळ दवरून श्रीफळ दवरून आमच्या भाईन आज उमेदवारान आपलो प्रचाराचं <coughs> आज नारळ फोडलेलो असा आणि आज प्रचार आम्ही स्टार्ट केल्लो हो जायती वर्सां भाईन प्रतिनिधित्व ह्या मांद्रे मतदारसंघात केले असा आयज गोन ऑपोजिशन लिडर म्हणून आज भाईन खूप वर्सां कार्य केलं आज गोंयच्या जनते लोकां खातीर, खातीर। त्याच भाशेन भाईन आज ऑल ओवर इंडियेक आज लॉ मिनिस्टर म्हणून आज भारताचे <coughs> तेंच्यांनी काम केल्लें आसा उत्कृष्ट एक संसदपटू आज पैकी आज असे आमचे हुशार आणि बुद्धिमान आणि धाडाडीचे नेते असे आज एक भाईची ख्याती असा तर भाईक तिकीट देऊन आमच्या पक्षान खरंच आज एकदम बरी गोष्ट केल्ली असा आणि सगळे लोक आज उमेदीन आज खूप सामके खुश झाले असतात आम्ही सगळे इंडिया अलायन्सचे आम्ही सगळ्या इतर पक्षांचे सगळे कार्यकर्ते मिळून आम्ही एकजुटीन हे नेटान काम करतले आणि जे जे आज बी जे पी लोकांचे बी जे पी पक्षान अन्याय केल्लो असा आता जो त्यांचा उमेदवार असा त्या उमेदवारान पैरूच पेडण्या त्यांनी कबूल केला की आपण आयुष हॉस्पिटलात जवळ एअरपोर्ट असो आपण काहीच नोकरी देऊ शकलो ना तिथून ते त्यांनी रिझन दाखला की आपण एक्सिडेंट जातो जे आणि कोरोना वेग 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 रीजन आज अशी वेगवेगळी रिझनं त्यांनी दाखवलीत पण त्याने मान्य केला की आपण हे देऊ पावलो ना म्हणून आज त्या जाग्याचे लोक त्यांना क्वेश्चन करतात आणि किती किती विचारतात ते तुम्हाला सगळ्यांना खबर असा आज अशा तऱे निष्क्रिय आज त्यांचा उमेदवार असा आणि जो, जो उमेदवार असा पक्षानं दिल्ली आज इंडिया अलायन्सचा तो आज बऱ्यापैकी आमकां योग्य उमेदवार दिल्लो असा ताका लागून आम्ही सगळ्या इंडिया अलायन्साचे आभार मानता आणि आम्ही सगळे एक दिला काम करून निश्चितपणे भाईक आम्ही विजयी करतले जी उमेदवारी जी मेळ्या सबंद पेडणे तालुक्यांसून बरो एक प्रतिसाद भाईक मेळो असा आणि आयज आयज जी उमेद सगळ्या पेडणे तालुक्यान पसरलेली असा की भाईक आमच्या ही उमेदवारी मेळिल्ली असा आणि एकच उमेदवार असो असा भाई आमचो जो ह्या मत ह्या आमच्या लोकसभेच्या पार्लमेंटा पार्लमेंटरी हे जिखपची जी, जी परिस्थिती ती भाई आमचं करू शकता भाई उमेदवारी मेळ् म्हणून पेडणे तालुक्यांतून सगळ्यांकडसून प्रतिसाद बरं मिळत आणि आम्ही त्यांना बरे भाषेन पार्लमेंटां धाडले असे सगळ्यांकडसून ग्वाही दिता सगळे गेली सत्तर वर्सां काँग्रेसीन किती केलं हे विरोधक के बडबडा आणि सत्तर वर्सां जी काँग्रेसीन केल्या ते बऱ्यापैकी लोकांक पोसले लोकांक जयती सुविधा दिले आणि सगळ्यां बरे भाषेन ठेले पण हे ह्या पंचवीस वर्सां श्रीपाद भाऊन काढली ते श्रीपाद भाऊन किती केला काय ह्या याच्या खातीर आमच्या पेडणे तालुक्या खातीर किंवा याच्या खातीर कायच करू ना ते खातीर सगळे जे लोक असा ते, ते आमकां हांगासर जॉईन जाता आम आदमीचे परत गोवा फॉरवर्डचे आणि बरेचशे लोक असे जे आहा ते आमकां हांगासर जॉईन जाता आणि बरोबर आँ टॅक्सी युनियनाचे जे आमचे आयचे गोवा गोयचे आमचे जनरल सेक्रेटरी संजय कोले आमकां हंगाम जॉईन जाता काँग्रेस पक्षा तांचो विधिवत हा प्रवेश जाता जेन त्यांच्यानी सब गोय खातीर टॅक्सी युनियना बऱ्या पैकी काम केलेले आसा जनरल सेक्रेटरी म्हणून ते असा त्याचबरोबर मांद्रे मांद्रेसून मांद्रेसून ताका टॅक्सी युनियनचे ते प्रेसिडंट जावन असा अशा व्यक्तीचे जे झराडीचे कार्यकर्ते जे खातीर आवाज उठोवपी असे संजय कोले आमच्या मध्ये उपस्थित असतात त्यांच्या हा विधिवत स्वागत होता मागता सगळ्या आमच्या लिडरांकडे की त्यांच्या हालीच त्यांच्या ब्लॉक सॉरी प्रेसिडेंट म्हणून टॅक्सी युनियनचे हे दिलं रेजिग्नेशन दिला आणि ह्या काँग्रेस प्रवेश करून हे केलं त्यांचे स्वागत करतात सगळ्या लिडरांकडे त्यांच्या धन्यवाद ऑल इंडिया काँग्रेस कमिटीन नॉर्थ गोवाचे कॅन्डिडेट ॲडवोकेट रमकांत खलप हंक जे काल घोषित केले त्यांना आम्ही एक काल कार्यक्रम केला आज ते मांद्रे मतदारसंघ जो मतदारसंघ एसेंब्ली सेगमेंटात नंबर वन असा थंच्यान आज आम्ही श्री भगवती सप्तेश्वर जो आशिर्वाद घेऊन आज आम्ही आमच्या प्रचाराक सुरवात करतात खास करून आमचे इंडिया आघाडी ब्लॉकाचे वांगडी आम आदमी पक्षाचे ॲडव्होकेट प्रसाद तसेच आमचे गोवा असेंब्लीचे आमचे अलायन्स पार्टनर दीपक कलंगुटकर हा हजीर असतात आणि इतर आमचे काँग्रेस पक्षाचे सगळे ऑफिस बेरर आमचे पी सी सीचे बाबी बागकर आमचे सेवा दलाचे वर्किंग प्रेसिडेंट राजन घाटे आमचे हंगाचे ब्लॉक प्रेसिडेंट सगळे डिस्ट्रीक्ट कमिटी आणि इतर सगळे कार्यकर्ते आज मोठ्या जोशान आणि आम्ही हो आज प्रचार हो चालू करतात एकूच एकच जाय की आता दोन सकाळी पो जे हंगाचे खासदार जेव्हा आज पणजेन ताणी एक उल्लेख केला म्हाका दिसता अहंकार आज बी जे पीच्या माथ्याक मारला हो कळून येतात बरं दिसले की खासदार श्रीपाद नायको एकोणीसशे नव्याण्णवची याद झाली पण हे माझे आव्हान असा की गेल्ल्या पंचवीस वर्सांक तुम्ही या उत्तर गोयच्या खासदारच्या रुपान किती काम केले हे पहिली सांगचे आणि एकोणीसशे नव्याण्णवात आपल्या कोण हरयल्लो कोण जिखाल हजे उल्लेख करचो गेल्या पंचवीस वर्षांत तुम्ही ह्या उत्तर गोयां जो जो प्रश्न असा तुम्ही हर घर जल म्हणून घोषणा केली पंतप्रधान कार्यक्रम म्हणून सांगलो पण आज दुर्दैव की आज हर घर नल आयला पण जल ना आज प्रत्येक गोयकार आज उदकात तळमळटा गोयच जमनी तुम्ही आज काढून खरी विकून दुसऱ्याच्या गळ्यात घालपाचो एक प्रयत्न चालला गोयची संस्कृती हंगाचा जो कल्चर असा तो खरी आज डिस्टर्ब तो काबार करपाचो नष्ट करपाचो तुमचा प्रयत्न चालला गोयची संस्कृती हे ड्रग्ज आणि प्रॉन्स्टिट्यूशन न्ही पण गेल्या दहा वर्षां ह्या बी जे पीच्या कार्यकाळात व ड्रग्ज आणि प्रोस्टिट्यूशन हे वाढत असत गोयात मर्डर रेप हे केकुकच नशिले पण या बी जे पीच्या नरेंद्र मोदीच्या सरकारान हे सगळे वाढीत असा येता त्या फुडल्या एका महिन्यात जो आमचा प्रचार पुराय उत्तर गोयंत जातो आज पुराय उत्तर गोयची जनता आणि खास करून गोयची जनता या भ्रश जुमला पार्टीच्या सरकारचे विटिल्ली असते या खासदार आणि त्यांच्या लिडरांनी असले अहंकार घेऊन हे घोषणा करची नाही कित्याक अल्टिमेटली वोटर व वो सुप्रीम असता तुम्ही लोकांक गोयकारां ग्रहीत दरू नका टेकन फॉर ग्रांटेड घेऊ नका कित्याक या फावट गोयची जनता ही तुमक हली प्रतिनिधी आणि सगळ्या उत्तर गोव्यातल्या भावां विशेषतः सर्वप्रथम या भूमी वंदन करता त्या मांद्र्यान माझा जन्म झाला हांगाच मोठा झाला आणि मांद्रे ते दिल्ली असं प्रवास झाला सगळे मांजरेकर आणि गोमंतक साक्षीदार असले जी शक्ती किंवा ताकद जी मेळी ती ह्या भूमीतल्या मेळा आणि आजच्या या प्रचाराचा शुभारंभ ह्या मांद्र्यान जाऊ ही मनोमन इच्छा आता पूर्ण झाली असा हा किती केला हे नव्यान सांगा त्याचा आढावा आम्ही नंतर घेतलेच परंतु अत्यंत सर्वसामान्य माणसापासून तो गोमंतकीय नव्हे तर भारतीय जनतेसाठी माझ्या हातातल्या काही ना कार्य करत गेले एक साधी गोष्ट भाऊसाहेब बांदोडकरांच्या मृत्यूनंतर माझं हांगा प्रवेश झालो आणि भाऊंच्याच तिथी दिसा माझेकडे काही अशोक गरीब महिला पावल्यो तिचे ते निराधार कायच त्यांना मदत नसली आणि भाविक स्मरून भाऊक स्मारून हावे भाऊसाहेब पानोडकर स्मृती निराधार मदत योजना सुरू केली शंभर रुपयाने सुरुवात केली आज ती नंतर डी एस एस दयानंद सोशल सिक्युरिटी या नावान प्रसिद्ध झाला आणि दोन अडीच हजार रुपये प्रत्येक मेळात कर। अशाच प्रकारे दिल्ली केल्यानंतर जो कोर्ट खटले बिटले जे असे पेंडींग उरताले त्यासाठी एक नवं कायदो करचं काम माझ्या हातातल्या घडले आणि हजारो लोक नय लाखो लोक नव्हे तर करोडो लोकांक आज करोडो लोकांक आज जे खटले ज्यांचे दहा वर्षां वीस वर्षां तीस वर्षांचे सुटत असले ते आता अवघ्या वर्षा दोन वर्षांत सत्ता जाते असे हे दोन लोकांचा जरी विचार केलो तरी त्याचे कार्याची व्याप्ती खूप मोठी असा आणि ह्याबद्दल खूप अभिमान असा पक्षान माझा गौरव केला श्रीमती सोनिया गांधी आणि माझे विश्वास दौरला आणि अनेक वेळा तिकीट दिली तिच्या विश्वासाक पात्र जाय ह्या भारतीय जनतेच्या विश्वासाक पात्र जाय आणि गोयचे भूमी निरक्षण करते काळी पोर्तुगीजांनी ही व्यापली आर्मी धाडून त्यांना धडले परंतु आज आम्ही मला केला किती की आमची सगळी जमीन विकपाक अशी भायर काढल्या स्थानिक जनतेचेर खूप मोठा अन्याय त्याला मादय सारकी नदी ती फक्त तर इतर अनेक नद्या संकटग्रस्त झालेले असतात त्यांचे रक्षण पर्यावरणाचे रक्षण जाय पर्यावरणाचे रक्षण झाले तरच जसं आता आमच्या टायगर म्हणतात की असं उल्लेख असून केला त्याप्रमाणे सगळ्या प्राणीमात्र्यांचे रक्षण जाय तरच ही भूमी सुजराम सुपुराम भरतली टुरिस्टसाठी लोक येतात हांगासर लाखोच्या संख्येन येतात त्याच्यासाठी सुविधा किती आम्ही पडलत हे करीत असताना आमच्या ह्या कोस्टल प्रदेशातल्या आमच्या जनतेचे स्थानिक लोकांचे खूप मोठा अन्याय झाला त्यांची आज घरादारा त्यांची आस्थापना हॉटेला मोडचं प्रसंग आला ह्या सगळ्यांचे सर्वंतच विचार करून तोडगो काढचा प्रयत्न माझ्याकडल्या जातो हा जास्त ह्या वेळात उलना फक्त इतकेच म्हणतात की गोमंतकीय जनतेने आतापर्यंत खूप मोठं केला दिल्लीपर्यंत पवल देशात माझे नाव केले आणि माझे नाव झाले चीनपर्यंत मला त्यावेळेच्या पंतप्रधानांनी धडलो चीन आणि भारत देशामध्ये सामंजस्य निर्माण कर आफ्रिकेतल्या मडागास्कर कसारख्या देशात जो मान पंतप्रधानांक मेळा त्यांचं झेंडा लहरचा काम करतात तो मन त्या दिलो अशा प्रकारे देश विदेशात काम करी संधी मिळली तशा स्वरूपाचे काम पुढे आम्ही उडूया गोव्यातल्या प्रत्येक तरुणांक सुशिक्षित आणि त्याचबरोबर प्रशिक्षित असं करून आधुनिक ज्या आय टी आय आ अशा स्वरूपाच्या नव्या माध्यमातल्या त्यांना नोकरी उद्योग मिळण्यासाठी प्रयत्न करतो एकही हात बेकार भरचो ना शिकल्या बरोबर की खाली काम मिळप स्वतःचा व्यवसाय करताना ते संधी मिळप शिक्षण क्षेत्रात हा काम करता सहकार क्षेत्रात काम करता क्रीडा क्षेत्रात काम करता शैक्षणिक क्षेत्रात काम करता लेखन वगैरे वगैरे कामं ती सगळी करता म्हणजे एक प्रकारे सगळ्या प्रकारच्या जीवनाच्या अंगाक स्पर्श काम कर घडत असा आणि ही शक्ती मला देवी भगवती दि ही भूमी प्रेम मला ही शक्ती देतात त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांचे हा मनापासून आभार मानतो